ती कदाचित एम डीसाठी सुद्धा ती पात्र झाली असती, लवकरच पात्र झाली ती. त्यामुळं निश्चितपणानं एखाद्या म्हणजे कुटुंबाचा कणा जेव्हा कोसळतो त्याप्रमाणे या कुटुंबाची अवस्था झालेली आहे आणि निश्चितपणानं आरोपींना फाशीची शिक्षा मिळणं, याची सखोल चौकशी होणं, त्याचबरोबर जे ज्या ज्या अधिकाऱ्यांनी त्या मुलीच्या तक्रारीकडे दुर्लक्ष केलं त्यांनाही आरोपी त्या ठिकाणी बनवलं पाहिजे. आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीनं त्यांचा आता जो लहान भाऊ आहे त्याला त्याच्या जे काही शैक्षणिक पात्रता आहे त्या शैक्षणिक पात्रतेप्रमाणे चांगली नोकरी तिच्या भावाला मिळावी अशी आमची मागणी आहे. मी या संदर्भामध्ये आजच माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून आणि स्वतः संपर्क करून या बाबतीतली जी कुटुंबाची मागणी आहे ती त्यांच्या कानावर घालेल आणि निश्चितपणानं या मुलीच्या जे काही दुर्दैवी मृत्यू झालेला आहे त्याला जबाबदार असणाऱ्या सर्व आरोपींना फाशीची शिक्षा मिळावी तरच त्या मुलीला न्याय मिळाल्यासारखा होईल अशी मागणी आम्ही सरकारकडे निश्चितपणानं लावून धरू आणि त्या संबंधात खोलवर जाऊन चौकशी करण्यासाठी भाग पाडू.
ओके.